कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील चोरवणे गावातील श्री रामवरदायिनी देवीचा यात्रोत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही चैत्र पौर्णिमा शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी होत आहे. ही देवी महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या तुळजापूरच्या भवानी मातेचे दुसरे रूप म्हणून परिचित आहे. देवीचे वार्षिक परंपरेप्रमाणे होणारे सणवार भक्तिभावाने श्रद्धेने साजरे केले जातात. देवीचं मंदिर हेमाडपंथी असून हे पाषाणी कोरीव काम आणि कलाकुसरीचं एक सुरेख नमुना आहे. अशा जागृत देवीची यात्रा शनिवारी बारा एप्रिल रोजी उत्साहात संपन्न होणार आहे. सायंकाळी सहा वाजता लाट चढवण्यात येणार. सात वाजता आरती झाल्यानंतर रात्री नऊ वाजता परिसरातील देवदेवतांच्या पालख्यांचं आगमन होणार आहे. देवी देवता बरोबर आलेल्या मान्यवरांचे स्वागत आणि मनोगत रात्री दहा वाजता रात्री अकरा वाजता ढोलताशांच्या गजरात मंदिराच्या सभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी पालख्या नाचवत छबिना काढला जातो आणि रात्री बारा वाजता लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा परंपरागत दैदिप्यमान सोहळा पाहण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार, मित्रमंडळी, आप्तेष्टांसह उपस्थित राहा आणि दर्शन सोहळ्याचा लाभ घ्या असं आवाहन चोरवणे ग्रामस्थ श्री रामवरदायिनी देवस्थान कमिटी आणि सभासद ग्रामविकास मंडळ चोरवणे मुंबई पुणे यांनी केलं आहे.